नमस्कार मित्रांनो, मी विनोद राठोड आपणासमोर आज Binance ॲप प्रत्यक्ष कसं यूज करायचं, Binance ॲपमध्ये कशा प्रकारे आपल्या फोनपेमधून पैसा जमा करून आपण USDT bye करणार हे तुम्हाला प्रत्यक्ष आज दाखवणार आहे. आणि जो SBIच्या अकाउंटला जसं आपण SBIच्या अकाउंटवरून पैसे जमा करतो तसंच Digital Rupee SBI आलेलं आहे, यामधून आपण पैसे याच्यावर प्रत्यक्ष Binanceवर टाकणार आणि USDT प्रत्यक्ष बाय करून दाखवणार. आणि त्यानंतर प्रत्यक्ष आपण Binanceचा वापर करून Binanceवर काही कॉईन खरेदी करून दाखवणार मित्रांनो. चला तर आपण पाहूया. हे इथं तुम्हाला समोर दिसत असेल वेगवेगळे एक्सचेंज दिसत आहे माझ्या याच्यात. तर यामध्ये आपण आज Binanceचा वापर करून Binanceमध्ये कशा प्रकारे आपण USDT bye करणार हे दाखवणार आहे तुम्हाला मी प्रत्यक्ष. तर त्यासाठी मी सर्वप्रथम जो SBIचा हा Digital Rupee SBI आहे, जे आपण फोनपेसारखं वापरतो, फोनपे जो आहे तसंच SBIच्या Digital Rupee SBI आहे, याचा वापर करून आपण प्रत्यक्ष आज पैसे जमा करणार आहोत आपल्या अकाउंटवर. पहिले डिजिटल रुपीचा वापर पाहूया मित्रांनो आपण. हे आहे डिजिटल रुपीचा हे. तर आपण काय करू सध्या आपल्याला सध्याच्या स्थितीला जर जसं डिजिटल रुपी आहे, डिजिटल रुपीमध्ये आपण आपल्या फोन म्हणजे SBIच्या अकाउंटमधून ज्याही बँकेचा अकाउंट आपला आहे त्या अकाउंटचा पैसा कसा लोड करायचा, कसा याच्यात हे करायचं ते आपण पाहूया. चला तर तुम्हाला दिसत असेल इथं तिसऱ्या नंबरचा जो ऑप्शन आहे लोड नावाचा, या लोडवर आपण क्लिक करून आपल्या अकाउंटवरून आपण आता याच्यात पैसे ॲड करणार आहोत. पाहूया मग लोडवर गेलो आणि आपल्याला किती पैसे ॲड करायचे. जसं आपले ओरिजिनल नोट आहेत ते हे करन्सी आहेत, दिसत असेल तुम्हाला 20ची नोट, 50ची नोट, 100ची नोट, 200ची नोट आणि 500ची. तर मी 10,000 रुपये माझ्या अकाउंटवरून या डिजिटलच्या वॉलेटमध्ये टाकणार आहे. जसं आपलं फोनपेचं आहे तसंच SBIचा हा डिजिटल रुपी नावाचा एक वॉलेट आहे, याच्यामध्ये लोड करणार. याच्यासाठी मग इथं खाली दिसत असेल वर आपण पैसे जेवढे आपल्याला लोड करायचे, अपलोड करायचे ते करायचे, ते पैसे टाकायचे आणि खाली इथं खाली दिसते लोड डिजिटल रुपी, याच्यावर क्लिक करायचं. आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं पहा आपला अकाउंट जो आहे अकाउंटचं नाव येते, त्याच्यावरून आपण असं कन्फर्म करायचं. कन्फर्म करण्यासाठी हे वर अकाउंट नंबर वगैरे आला आपला, या अकाउंटवरून आपण 10,000 रुपये ॲड करत आहोत आणि लोड डिजिटल रुपी. त्याच्यानंतर असं येते आणि मग एक पासवर्ड हे येऊन जाते OTP. OTP टाकल्यानंतर मित्रांनो आपण OTP पहा, OTP टाकला जशात तसं आणि याच्यात लगे हे इथं दिसत असेल 10,000 रुपये ॲड झालेले. आपण काय केलं मित्रांनो, आता 10,000 रुपये ॲड करून घेतले आपल्या SBIच्या डिजिटल रुपीमध्ये. आता आपण प्रत्यक्ष जाणार Binance अकाउंटवर. Binanceवर गेल्यानंतर पहा Binance आता फ्युचरचा ट्रेड चालू आहे माझं, ते चालू जाऊ द्या. आपण पाहूया आता कसं आपल्याला हे घ्यायचं. तर Binanceचा लिंक तुम्हाला याला देणारच आहे मित्रांनो खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. ती लिंकवरून माझ्या Binanceच्या याच्यात तुम्ही ॲड करा, हे व्हाल, अकाउंट करून घ्याल. त्यानंतर आपण पहा P2P इथं खाली दिसते. P2Pमध्ये आपण काय करणार, पैसे घेणार आहोत, म्हणजे P2Pला बाय करणार आपण USDT. चला तर पाहूया आपण P2Pवर क्लिक केलं आणि P2Pवर क्लिक केल्यानंतर इथं खाली दिसते 91 रुपये 35 पैशाला $1 आहे. याच्यात 4,000चं हे आहे, आपल्याला 10,000पर्यंत घ्यायचं. इथं खाली दिसला हे Digital Rupee. डिजिटल रुपीमध्ये एकदम कमी पैशात आपल्याला भेटते. तर इथं दिसत आहे 91 रुपये 72 पैशानं. तर याच्यावर मी बाय जो आहे याच्यावर क्लिक करेल. हे इथं स्वस्त आहे 91 रुपये 74 पैसे. तर कसं बाय करायचं पहा. आता आपण काय करूया, बायवर क्लिक करू. बायवर क्लिक केल्यानंतर विचारते आपल्याला किती रुपयाचं घ्यायचं. तर आपण या इथं मित्रांनो काय इथं आपण आपल्याला जेवढे रुपयाचं घ्यायचं तेवढे पैसे इंटर करायचं. आता मला 10,000चं घ्यायचं USDT, तर मी 10,000 इथं केले. 10,000 केल्यानंतर इथं खाली दिसते बाजूला तुम्हाला बाय USDT दिसत आहे. या बाय USDTवर आपण क्लिक करायचं आणि बाय USDTवर क्लिक केलं, हे इथं दिसते खाली, याच्यावर क्लिक. आता पहा या ठिकाणी आपल्याला हे USDT 91 रुपये 71 पैशाला भेटत आहे. 10,000त 108 USDT येत आहे, 108.98 म्हणजे 109 USDT. तर वर त्याच्यासोबत आपण संपर्कात राहायचं आहे, होतं मॅसेज करायचा. मॅसेज केला. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं, परत जाऊया आणि इथं स्कॅनर दिसतोय खाली, हे 10,000 रुपये. त्याच्यानंतर MD Aftab याच्या HDFCचा आहे. याच्यावर आपण क्लिक करून काय करणार, याचं स्कॅनर कॉपी करून घेणार, म्हणजे स्क्रीनशॉट काढले. आणि परत आपल्या याच्यातून इथं क्लिक करून आपण कुठं गेलो, या SBIच्या डिजिटल रुपीमध्ये जाऊन, SBIच्या डिजिटल रुपीमध्ये जाऊन पहा आपण पेमेंट करायचं. त्याला पेमेंट करण्यासाठी काय करणार आपण, इथं सेंडवर जायचं, पेमेंट करायचं आपल्याला, तर सेंडवर जावं लागेल आपल्याला. हे इथं दिसत आहे सेंड. सेंडवर जाऊन आपण काय करू, याच्यावर असं क्लिक करायचं.
त्यानंतर इथं फोन नंबर आणि कॉन्टॅक्ट आहे आणि या बाजूला QR code आहे, दिसते दोन्ही बाजूनं. तर आपण QR code जे आहे इथं QR कोडवर क्लिक करायचं पहा, आणि आता QR code जो आहे तो QR code scan करून घ्यायचा आणि याला नाव आल्यानंतर सेंड करायचं आणि इथं वर अमाऊंट टाकायचं. 10,000 रुपयाचे आपण घेत आहोत. चला पाहूया, हे 10,000 रुपये 500चे नोट येत आहे आपले 20 नोटा. आणि सेंड केल्यानंतर मित्रांनो काय येईल, मग आपला जो पासवर्ड आहे पासवर्ड टाकून घ्यायचा, पासवर्ड सेट केलेला, आणि प्रत्यक्ष आपले पैसे त्याला गेलेले. हे पहा इथं याची स्क्रीनशॉट काढून घ्यायचं, परत यायचं इथल्या आपल्या याच्यावर Binanceच्या याच्यावर आणि त्याला इथं पहा ट्रान्सफर नोटिफाय सेलरला क्लिक करायचं. इथं प्लस दिसत आहे, प्लस दिसतोय, याच्यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून जी स्क्रीनशॉट आपण काढली पेमेंटची सक्सेस झालेली ते करायचं. त्याच्यानंतर चेकबॉक्स हे जो आहे दिसतोय चेकबॉक्स, या चेकबॉक्समध्ये टिक करायचं आणि लगेच काही सेकंदात त्याने पेमेंट आपली ह्या पाहिजे इथं मेसेज गेला पेमेंट झाले म्हणून, आणि आपण लिहून टाकायचं payment done, payment done, send USDT. वाचल्यानंतर लगे आपल्या काही मिनिटातच काय होईल, आपल्या अकाउंटला पैसे USDT जमा होईल. चला तर पाहूया, थोडा वेळ घेईल कारण जोपर्यंत कन्फर्म त्याला हे येत नाही आहे की पैसे जमा झाले काय खात्यावर पाहिल, आणि त्यानंतर काही वेळातच तो लगे आपल्याला USDT send करून देईल. त्याने सीन केलं, नंबर विचारला त्याने आपला मोबाईल नंबर मेसेजमध्ये त्याला सेंड केलं. मोबाईल नंबर एकदा पाहिल्यानंतर हे पावर टीक आलेले आहे. इथं सध्या व्ह्यू केलं नाही म्हणून इथं टीक नाही आली. टीक आल्याबरोबर पाहून घेईल आणि लगेच काही वेळातच USDT सेंडचा मेसेज आला आपल्याला, 108.98 USDT okay केलं. आणि आपण आता आपल्या Binanceच्या अकाउंटवर जाऊन पाहू, तिथं USDT आलेले दिसेल मित्रांनो. <clears throat> परत आपण Binanceच्या अकाउंटवर क्लिक करणार, होमवर जाऊन चेक करणार, जे ऑर्डर लावली होती आपण, हा इथं दिसेल Binanceचा अकाउंट आणि आपल्या फंडिंगमध्ये 108.98 आलेलं आहे. फंडिंगवरून आपल्याला ट्रान्सफर करावं लागतं मित्रांनो. फंडिंगवर येते, आपण जे USDT घेतो ते फंडिंगवर येते. फंडिंगवर आल्यानंतर आपल्याला काय करावं लागते, ट्रान्सफर करावं लागतं. कशामध्ये ते ट्रान्सफर आपण आपल्या स्पॉट वॉलेटमध्ये करायचं आहे. पहा आता ट्रान्सफर करतोय मी, पहा 108 ते स्पॉटमध्ये फंडिंगमध्ये आहे, याला ट्रान्सफर करू आपण. मॅक्सिमम 108 USDT दिसत आहे इथं. हे इथं 108 USDT आपल्या अकाउंटला आता ट्रान्सफर, कन्फर्म ट्रान्सफरवर केलं की 108 USDT आपल्या स्पॉट वॉलेटला आल्या. तर पहा आता स्पॉट वॉलेटला आपल्या काय आहे, <coughs> USDT आले 108. तर याच्यातून आपण काय करणार, आता सध्या आपण काही कॉईन बाय करून दाखवणार तुम्हाला प्रत्यक्ष हे Binanceवर कसं हे करायचं. तर पहा याच्यात मी आता जे मानता कॉईन आहे, मानता कॉईन मी बाय करणार तुमच्यासमोर. हे याच्यात हे कॉईन आहे, मार्केटमध्ये गेलो आपण, इथं खाली दिसत आहे. हे मार्केटवर गेल्यानंतर हे मार्केटचं चिन्ह दिसत आहे दुसरं ऑप्शन, याच्यावर जाऊन आपण काय करणार, मग कॉईन सिलेक्ट करणार. आपण आता हे कॉईन आहेत आपल्याला मानता घ्यायचं, तर म्हणून मानतावर आपण क्लिक करू. ARB सुद्धा सध्या खूप स्वस्त भेटत आहेत, आपण सध्या मानता घेऊया. मानत्याची सध्या रेट $0.92 आहे, म्हणजे एका डॉलरपेक्षा कमीच आहे. सध्या त्याची चांगली रेट वर चढली तरी आपण बाय करूया, तुमच्यासाठी समजलं पाहिजे कसं. ते इथं कॉईन आलं आणि इथं खाली बायचं ऑप्शन बघतं ग्रीन याच्यावर क्लिक करणार आणि मला किती USDT घ्यायचं प्राईज राहते पहा, वर बाय सेल आहे तर आपण बाय करणार आणि मार्केट प्राईजमध्येच बाय करून घेऊ. तुम्हाला दाखवण्यासाठी दोन प्रकारे करता येते आपल्याला, लिमिट लावता येते. समजा हे लिमिट याच्यापेक्षा कमीमध्ये जरी आपल्याला कमी करायचं असेल लिमिट अशी कमी करता येते, वाढवता येते. तर आपण काय करणार, तुम्हाला तात्काळ दिसावं म्हणून आपण जे मार्केट प्राईज आहे त्या प्राईजमध्येच आपण सध्या बाय करून घेणार. आपल्याला आता हे जे आहे 100% घेऊ शकतो आपण 118 USDTचं. आणि आपल्याला जर समजा इथं USDT टाकायचं असेल इथं तर आपण टाकूया. आता 25 USDTचं मी घेतो, 25 USDT टाकलं आणि याच्यात आता बाय मानता केलं बरोबर लगे मार्केटच्या प्राईजमध्ये इथं 122 आहे, तर प्राईज सक्सेस, कारण प्राईज सेम आहे त्याच्यामुळं इथं आपलं ऑर्डर लागली मित्रांनो. आता खालीवर थोडंही झालं की लगेच आपली ऑर्डर कन्फर्म होऊन जाते. आपण 27 मानता कॉईन आलेले आपल्याला. अशा प्रकारे आपण प्रत्यक्ष कसं कॉईन बाय करायचं हे सुद्धा आपण पाहिलं मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यानंतर आपण डेलीचे यूट्यूबला crypto currency बद्दल सविस्तर माहिती देत चालणार तुम्हाला सगळ्या याची. आणि तुम्ही जर Binance हा एक्सचेंज डाउनलोड केला नसेल तर आपल्या लिंकवरून डाउनलोड करा, जेणेकरून फीसमध्ये 10% सूट मिळते आपल्या याच्यावरून हे केल्यानंतर. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा, जे क्रिप्टोबद्दल अनभिज्ञ आहेत त्यांना माहिती मिळावी, माहिती व्हावी यासाठी त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.